रयत शिक्षण संस्थेचे New English School Surwadi, तालुका फलटण, जिल्हा सातारा या विद्यालयाची रयत गुरुकुल प्रकल्प अंतर्गत सत्र 1 मधील क्षेत्रभेट सुरवडीमधील पंडित कुंभार यांचा जो गणपती बनवण्याचा कारखाना आहे या ठिकाणी आयोजित केलेली होती.
मूर्ती हाताने बनवली जाते आणि त्याच्यावर ह्या रबराचं एक 15 ते 20 थर दिले जातात आणि त्याच्यावर मोल्डिंग होतं आणि नंतर बाकीचे जे गोष्टी म्हणजे जे कारागीर असतात ते मग ह्यातून ह्या मूर्ती अशा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या, म्हणजे हे जी मूर्ती आहे ना, हे आतून दिसतंय हे.
रंग देण्यापूर्वीची गणेशाची मूर्ती रंग दिल्यावर इतकी मनमोहक दिसत आहे. शाडूच्या मातीचे उपयोग सांगत असताना आदरणीय पंडितजी कुंभार. गणपती बनवण्याविषयी इत्यंभूत माहिती आदरणीय पंडितजी कुंभार यांचे चिरंजीव अभिजित कुंभार यांनी सांगितली. या गणपती बनवण्यासाठी पंडितजी कुंभार यांच्या घरातील सर्व सदस्य त्यांना मदत करीत असतात. रंग कसे द्यावेत, कोणकोणते रंग वापरावेत, तो रंग देण्यासाठी हा कॉम्प्रेसर वापरला जातो, त्याचा फायदा काय होतो इत्यादी माहिती सांगितली. ही क्षेत्रभेट विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे एन्जॉय केली. रयत गुरुकुल प्रकल्पाअंतर्गत ही क्षेत्रभेट विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री घाडगे सर यांचे मार्गदर्शनाखाली गुरुकुल प्रमुख आदरणीय श्री रवींद्र सावंत सर यांचे संकल्पनेमधून, यांचे नेतृत्वामधून ही क्षेत्रभेट यशस्वीपणे आयोजित करण्यात आली. ही क्षेत्रभेट यशस्वी करण्यामध्ये विद्यालयातील सर्व विद्यार्थी, सेवक आणि शिक्षक यांचा महत्त्वाचा वाटा होता.